नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिवलिंगाची परिक्रमा किती वेळा करावी आणि शिवलिंगाची अर्धी परिक्रमा का करावी तसेच शिवलिंगाच्या अर्ध्या प्रदक्षिणामागील रहस्य सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. आपल्या सनातन धर्मात मंदिरात जाऊन पूजा करण्यासाठी काही नियम सांगितले आहेत. यामध्ये शिवलिंगाची परिक्रमा नेहमी अर्धीच केली जाते असा नियम आहे. पण अनेकांच्या मनात शंका आहे की शिवलिंगाची परिक्रमा अर्धीच का केली जाते? पुराणामध्ये सर्व देवतांच्या प्रदक्षिणा करण्याच्या वेगवेगळ्या संख्या सांगितल्या आहेत, परंतु shivling वगळता त्यापैकी अर्ध्या प्रदक्षिणा कराव्यात असे म्हटलेले नाहीत. यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक दोन्ही कारणे आहेत. याशिवाय अनेक भक्तांना शिवलिंगाची अर्धी परिक्रमा कशी करावी हे देखील जाणून घ्यायचे असेल. भगवान शंकराची पूर्ण परिक्रमा करता येते, पण शिवलिंगाची अर्धी परिक्रमा स्वतःच्या रूपात करावी असे म्हणतात. खरं तर यासाठी आधी तुम्हाला शिवलिंगाविषयी माहिती घ्यावी लागेल. shivling रहस्यांनी भरलेले आहेत. आपण शिवलिंगाला प्रदक्षिणा घालतो तेव्हा जलधारी ओलांडली जात नाही. शिवलिंगाची अर्धी परिक्रमा करताना हा जलकुंभ पार करावा लागत नाही. यामागे अनेक वैज्ञानिक तथ्य दडलेले आहेत. हे shivling आणि जलधारी जाणून घेतल्यावरच तुम्हाला समजेल. यानंतर तुम्हाला शिवलिंगाची किती वेळा प्रदक्षिणा करायची हे बरोबर समजेल. चला तर मग जाणून घेऊया. शिवलिंगाची परिक्रमा जाणून घेण्याआधी shivling म्हणजे काय हे जाणून घेणे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. वास्तविक शिवलिंगाचा वरचा भाग पुरुषतत्व किंवा शिव, खालचा भाग स्त्रीतत्व किंवा शक्ती दर्शवतो. मुख्य म्हणजे शिवलिंगामध्ये ऊर्जेचा प्रचंड साठा आहे, ज्यामुळे उष्ण असलेल्या शिवलिंगाभोवती भरपूर ऊर्जा फिरत राहते. त्यामुळे शिवलिंगावर नेहमी एक भांडे ठेवले जाते, ज्यातून शिवलिंगावर थेंब थेंब पाणी पडत राहते आणि ते थंड राहते. shivling हे प्रचंड ऊर्जेचे स्रोत असल्याने ते घरात ठेवण्यास मनाई आहे. आपण जेव्हाही शिव मंदिरात जातो तेव्हा तेथील शिवलिंगाला काहीतरी अर्पण करतो, जसे दूध, दही, पाणी, मध, भांग, धतुरा इत्यादी. त्यातून घन वस्तू बाहेर काढल्या जातात, परंतु दृश्यमान गोष्टी तुंब तारे बाहेर येतात. ज्या नळीतून हे सर्व बाहेर पडते त्याला जलसंचय मिळतात. आता हा जलधारी इतर अनेक नावांनी ओळखला जातो, जसे की सोमूत्र, जललहरी किंवा निर्मल इत्यादी. साधारणपणे याला जलधारी म्हणतात, जिथून शिवलिंगाला अर्पण केलेले पाणी, दूध इत्यादी बाहेर पडतात. त्यातून बाहेर पडणाऱ्या पाण्याला भाविक हात लावतात आणि कपाळाला लावतात. आता शिवलिंगाची अर्धी परिक्रमा का करायला सांगितली जाते यावर बोलूया. यामागील मुख्य कारण जलवाहक आहे, कारण ते ओलांडणे हा शास्त्रात गंभीर गुन्हा मानला आहे. शास्त्रानुसार हे पार केल्याने भगवान शिव क्रोधित होतात आणि यामुळे मनुष्याला शारीरिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागतो. सर्वसामान्यांना घाबरवण्याच्या उद्देशाने हे सांगितले जात असले तरी त्यामागे धर्माचे ज्ञान दडलेले आहे, त्याबद्दल जाणून घेऊया. शिवलिंगात अपार ऊर्जेचे भांडार आहे, त्यामुळे जेव्हा आपण त्यावर पाणी वगैरे अर्पण करतो तेव्हा ऊर्जेचा काही भाग त्यात मिसळतो आणि जलवाहकातून वाहत राहतो. अत्यंत उष्ण असलेल्या या मिश्रणात शिव आणि शक्ती या दोघांची ऊर्जा मिसळली जाते. शिवलिंगाभोवती प्रदक्षिणा घालताना जर आपण हा जलसाठा ओलांडला तर ही ऊर्जा ओलांडताना आपल्या पायामधून शरीरात प्रवेश करते. यामुळे आपल्याला वीर्य आणि वीर्य संबंधित समस्यांना सामोरे जावे लागू शकते. यासोबतच देवदैत्य आणि धनंजय वायू यांच्या प्रभावाखाली आपल्याला अडथळ्यांचा सामना करावा लागू शकतो. एकंदरीत शिवलिंगाचे सोमसूत्र ओलांडल्याने व्यक्तीला अनेक शारीरिक आणि मानसिक समस्यांना सामोरे जावे लागू शकते.
या कारणामुळे जलधारी ओलांडणे शास्त्रात निश्चित मानले गेले आहे. आपल्या हिंदू धर्मात सर्व काही वैज्ञानिक आधारावर ठरवले गेले आहे. मग ते पाणी अर्पण करणे किंवा सूर्याला नमस्कार करणे असो, शिवलिंगाच्या उभारणीमागे एक खोल रहस्य आहे. वास्तविक shivling हे आपल्या संपूर्ण विश्वाचे आणि अणुऊर्जेच्या आकाराचे आणि विस्ताराचे सूचक आहे. भगवान शिवाची नगरी असलेल्या काशीच्या भुजतलातही अणुऊर्जेच्या लहरी आढळल्या आहेत. यासोबत ज्या ठिकाणी शिवलिंगाची स्थापना करण्यात आली आहे तेथे रेडिओ ॲक्टिव्ह लहरी मुबलक प्रमाणात आहेत. शिवलिंगाचा आकार आणि आण्विक केंद्राच्या आकारात अनेक साम्य आहेत. या सर्व कारणामुळे शिवलिंगाची अर्धी परिक्रमा करणे योग्य मानले जाते, अन्यथा त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागू शकतात. शिवलिंगाची परिक्रमा अर्धचंद्रकर परिक्रमा म्हणूनही ओळखली जाते. ती करण्याची पद्धत आहे. आता मी तुम्हाला शिवलिंगाची अर्धी परिक्रमा कशी करावी त्याची स्टेप बाय स्टेप माहिती सांगणार आहे. शिवलिंगाची परिक्रमा नेहमी डाव्या बाजूने सुरू करावी, म्हणजेच उजवा हात शिवलिंगाकडे असावा. डाव्या बाजूने परिक्रमा सुरू केल्यानंतर जलधारीपर्यंत जा, परंतु ते ओलांडू नका. आता नतमस्तक होऊन जलवाहकाला प्रणाम करा आणि त्यातून वाहणाऱ्या पाण्याला स्पर्श करून डोक्यावर लावा. यानंतर तेथून मागे वळून पुन्हा शिवलिंगासमोर या आणि परिक्रमा पूर्ण करा. आता या काळात तुम्हाला परत जाण्याची गरज नाही, उलट तुम्हाला मागे वळून परत यावे लागेल. त्यानंतर तुम्ही शिवलिंगाच्या मुख्य दरवाजापाशी या, म्हणजे ती जिथून तुम्ही परिक्रमा सुरू केली होती, आणि शिवलिंगाला नमस्कार करा. मुख्यतः शिवलिंगाची अर्धी प्रदक्षिणा येथेच संपते, परंतु काही भक्त पुढील प्रक्रिया देखील करतात. या अंतर्गत आता तुम्हाला उजव्या बाजूने पाण्याच्या जलाशयावर जावे लागेल आणि तेथे पुन्हा स्पर्श करून मागे वळावे लागेल. ही प्रक्रिया पूर्ण केल्याप्रमाणेच आहे, तुम्हाला फक्त उलटे जावे लागेल. एक प्रकारे आपण जलधारी ओलांडू शकत नाही, परंतु ती ओलांडल्याशिवाय आपण शिवलिंगाला प्रदक्षिणा घालू शकतो. प्रथम डाव्या बाजूने जाऊन परत येतो आणि नंतर उजव्या बाजूने जाऊन परत येतो. तथापि अशा प्रकारे शिवलिंगाची प्रदक्षिणा करणे आवश्यक नाही आणि आपण डावीकडे जाऊनच परत येऊ शकतो. असे केल्याने शिवलिंगाची अर्धी प्रदक्षिणा पूर्ण मानली जाते. आता काही भक्तांच्या मनात शंका असू शकते की shivling अर्धे करून एकापेक्षा जास्त परिक्रमा आपण करू शकतो का, किंवा शिवलिंगाची किती प्रदक्षिणा करावी. अशा स्थितीत मी तुम्हाला अगोदरच सांगते की कोणत्याही परिस्थितीत अर्ध्याहून अधिक शिवलिंगाची प्रदक्षिणा करणे निश्चित आहे. शास्त्रात शिवलिंगाची एकूण परिक्रमा निम्मी सांगितली आहे. याचा अर्थ असा आहे की शिवलिंगाची अर्धी परिक्रमा फक्त एकदाच करायची आहे, त्यापेक्षा जास्त नाही. शिवलिंगाची पूर्ण परिक्रमा करण्यास बंदी असली तरी शिवलिंगाची पूर्ण परिक्रमा करण्याची शास्त्रात नियम आहेत. यानुसार पाण्याचा साठा भूगर्भात असेल किंवा एखाद्या वस्तूने झाकलेला असेल तर तो ओलांडता येतो. शिवलिंगाची अर्धी परिक्रमा करावी असे म्हणतात, कारण त्यावरून केलेल्या जलवाहकाची ऊर्जा आपल्या आत प्रवेश करू शकते. पाण्याचा साठा भूगर्भात असेल किंवा झाकलेला असेल तर अशा स्थितीत शिवलिंगाची पूर्ण परिक्रमा करता येते. यासोबत शिवलिंगाची अर्धी परिक्रमा करताना इतर काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात. याला आपण शिवलिंगाच्या प्रदक्षिणा नियम असेही म्हणू शकतो. त्याबद्दल जाणून घेऊया. शिवलिंगाची अर्धी परिक्रमा करायची, पण फक्त भगवान शिवाच्या मूर्तीची पूर्ण परिक्रमा करायची असे म्हणतात. पाणलोटातून परत जाऊ नका, तर मागे वळून परत या. जलाशयातून परत येण्यापूर्वी त्याच्या पाण्याला नक्की स्पर्श करा आणि आपल्या डोक्याला लावा. शिवलिंगाची प्रदक्षिणा करताना लहान मुलांना आपल्या मांडीवर ठेवा किंवा आपला हात धरा, कारण ते चुकून पाण्याच्या शरीरावर पाऊल टाकू शकतात आणि जेव्हा ते पूर्णपणे झाकलेले असेल तेव्हाच ते ओलांडू शकतात. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिवलिंगाची परिक्रमा किती वेळा करावी आणि शिवलिंगाची अर्धी परिक्रमा का करावी, तसेच शिवलिंगाच्या अर्ध्या प्रदक्षिणामागील रहस्य सांगितलं आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.